तुम्हाला जर पोटफुगीचा त्रास होत असेल, वारंवार गॅसेस होत असतील, अजीर्ण, अपचन, indigestion अशा तक्रारी असतील तर त्यामागे कारणं कोणती असतात, काय गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत, हेच आपण व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. पोटफुगीचा त्रास जरी तुम्हाला सामान्य वाटत असला तरी त्यामागे काही गंभीर स्वरूपाची कारणं किंवा आजार असू शकतात. ही पुढील लक्षणं जर तुमच्यामध्ये असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही, याच्यासाठी तुम्हाला त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. तुमचं पोट अतिशय प्रमाणात जर दुखत असेल, तुम्हाला उलट्या वारंवार होत असतील, तुमची हवा पास होणं बंद झालं असेल, तुम्हाला कॉन्स्टिपेशन झालं असेल, प्रचंड प्रमाणात क्रॅम्प येत असतील तर हे एक साईन आहे की तुमच्या आतड्यांमध्ये मेजर अडथळा निर्माण झालेला आहे किंवा ब्लॉक निर्माण झालेला आहे. तर ही एक मेडिकल इमर्जन्सी होऊ शकते. तर दुसरी कंडिशन म्हणजे तुमच्या पोटाचा घेर प्रचंड प्रमाणात वाढलेला असेल, तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल, दम लागत असेल, तुमच्या पायाला सूज आलेली असेल किंवा तुमचे डोळे पिवळे पडलेले असतील तर ही एक मेडिकल इमर्जन्सी होऊ शकते. त्याला आपण असायटिस असं म्हणतो, ज्याच्यामध्ये तुमच्या पोटामध्ये पाणी साचलेलं असतं. अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांचा सल्ला त्वरित घेणं गरजेचं असतं. काही आजार असे आहेत की त्याच्यामध्ये आपल्याला वारंवार पोटफुगीचा त्रास होतो. या आजारांचं जर आपण वेळेमध्ये निदान केलं किंवा त्याच्यावर उपचार घेतले तर नक्कीच आपल्याला पोटफुगीचा त्रास कमी होऊ शकतो. जर आपण ह्या आजारांवर उपचारच घेतले नाही तर आपल्याला वारंवार पोटफुगी, पोट दुखणं असे त्रास होऊ शकतात. तर ते कोणते आजार आहेत ते बघू. एक तर आहे पोटामध्ये होणारे अल्सर, जसं की पेप्टिक अल्सर डिसीज, पोटामध्ये होणारा अल्सर म्हणजेच गॅस्ट्रिक अल्सर, छोट्या आतड्यांमध्ये होणारा अल्सर म्हणजे डिओडेनल अल्सर. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मोठ्या आतड्यांमध्ये होणारे आजार, ते म्हणजे इन्फ्लमेटरी बॉवेल डिसीज, त्याच्यामध्ये अल्सरेटिव्ह कोलायटिस, क्रॉन डिसीज प्रामुख्याने बघायला मिळतात. तिसरं म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम म्हणजे I B S, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पोटफुगीचा त्रास बघायला मिळतो. सिलियाक डिसीज चौथं, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला गव्हाच्या पिठाची अलर्जी असेल किंवा गव्हाची अलर्जी असेल तर तुम्हाला पोटफुगीचा त्रास होऊ शकतो. पाचवं म्हणजे तुमच्या छोट्या आतड्यांमध्ये बॅक्टेरियल ग्रोथ मोठ्या प्रमाणात झालेली असेल, त्याला स्मॉल इंटेस्टाईन बॅक्टेरियल ओव्हरग्रोथ असंही म्हटलं जातं. ह्या कंडिशनमध्ये तुम्हाला पोटफुगीचा त्रास प्रचंड प्रमाणात होऊ शकतो. याचं निदान झालं तर नक्कीच याच्यावर उपचार पण केले जातात आणि पोटफुगीचा त्रासही कमी होतो. आता सामान्य कारणं कोणती आहेत पोटफुगीची ते बघूयात. आपण आपल्या आहारात प्रामुख्याने तीन घटक घेत असतो, कार्बोदके, प्रथिनं आणि फॅट्स. कार्बोदकांचं प्रमाण तुमच्या आहारात जर जास्त प्रमाणात असेल तर नक्कीच पोटफुगीचा त्रास होतो. आपण कोणत्या प्रकारचे कार्बोदके आपल्या आहारात घेतो त्यावर सुद्धा तुमचं पोटफुगीचं प्रमाण डिपेंड असतं. जसं की मैदा, मैद्याचे पदार्थ, बेकरीचे पदार्थ, मिठाई, स्वीट्स, गोड पदार्थ, साखर जर तुमच्या आहारात जास्त प्रमाणात असेल तर तुम्हाला पोटफुगीचा त्रास प्रचंड प्रमाणात होऊ शकतो. तुम्ही तुमच्या आहारात सिंपल कार्बोदके न घेता कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स घेणं फार गरजेचं आहे. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आपल्याला कशातून मिळतील? भाज्यांमधून, विविध प्रकारच्या ज्या हिरव्या पालेभाज्या आहेत, फळं आहेत किंवा जे आपण होल ग्रेन्स म्हणतो, मिलेट्स आहेत, त्याच्यामधून आपल्याला हे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स मिळतील आणि आपल्याला पोटफुगीचा त्रास नक्कीच कमी होईल. ज्यावेळेस आपल्या रक्तातील साखर वाढली जाते ती लिव्हरमध्ये ग्लायकोजनच्या फॉर्ममध्ये स्टोअर केली जाते आणि ग्लायकोजन आपल्या शरीरात जास्त प्रमाणात तयार झालं किंवा स्टोअर केलं जातं त्यावेळेस आपल्या शरीरात फॅट डिपॉझिशन व्हायला लागतं, चरबीचं प्रमाण वाढलं जातं. ज्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये चरबी वाढते त्यावेळेस आपल्या बॉडीमध्ये वॉटर रिटेन्शन व्हायला लागतं आणि वॉटर रिटेन्शन झाले की आपल्याला पोटफुगीचा त्रास होतो. तर एक महत्त्वाचं कारण आपण बघितलं साधं की तुम्ही तुमच्या आहारात जर सिंपल कार्बोदके जर जास्त प्रमाणात घेत असाल हे सुद्धा एक पोटफुगीचं कारण असू शकतं. दुसरं महत्त्वाचं कारण ते म्हणजे तुम्ही तुमच्या आहारात मिठाचं सेवन जास्त प्रमाणात करत असाल. मीठसुद्धा आपल्याला फक्त माहिती असतं की मिठामुळे बी पी वाढतं, तर मिठामुळे बी पी वाढत असून दुसऱ्यासुद्धा कंडिशन होतात, ते म्हणजे तुमच्या बॉडीमधलं वॉटर रिटेन्शन होतं, तुम्हाला किडनीशी संबंधित आजार व्हायला लागतात आणि वॉटर रिटेन्शन झालं की पोट फुगीचा त्रास होतो. तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे की फॅट्स, ऑइल. आपण जास्त तेलकट, तळलेले, जंक फूड, स्ट्रीट फूड, बाहेरचे पदार्थ अतिशय प्रमाणात खाल्ले तर ते फॅट डिपॉझिशन आपल्या बॉडीमध्ये करतात. फॅट डिपॉझिट झालं की आपल्याला वॉटर रिटेन्शन होतं आणि पोटफुगीचा त्रास होतो. फॅट पचायला आपल्याला जास्त वेळ लागतो. नॉर्मल जेवण आपल्याला तीन ते चार तासामध्ये पचतं, पण जे आपलं फॅट असतं किंवा नॉन व्हेजिटेरियन फूड म्हणा किंवा तेलकट तुपट पदार्थ जे आहेत ते पचायला अतिशय प्रमाणात वेळ लागतो, सात आठ तास लागतात. तर त्यामुळे ते पदार्थ आपल्या बॉडीमध्ये तसेच राहतात, त्याचं फर्मेंटेशन होतं आणि आपल्याला गॅसेस, पोटफुगीचा त्रास होतो. आणखी महत्त्वाचं कारण पोटफुगीचं ते म्हणजे आपल्याला असणाऱ्या चुकीच्या सवयी. त्याच्यामध्ये आपण कोणत्या पद्धतीचा आहार घेतो, कशा पद्धतीने आपण तो खातो, आपल्या आहारात काय पदार्थ असतात किंवा कोणत्या वेळेला खातो, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात पोट फुगण्यासाठी. जर तुम्ही तुमच्या आहारात कुठल्याही वेळी कुठल्याही पद्धतीचा कितीही प्रमाणात जर आहार घेतला तर पोटफुगीचा त्रास होऊ शकतो. आता काही लोकांना जेवण करताना खूप घाईघाई जेवण करण्याची सवय असते किंवा जलद गतीने जेवण करण्याची सवय असते. खूप जर तुम्ही फास्ट पद्धतीने जर जेवण करत असाल तर त्यावेळेस तुमच्या शरीरात जास्त प्रमाणात हवा आतमध्ये जाते किंवा सॉलो केली जाते आणि त्यामुळे तुम्हाला पोटफुगीचा त्रास होऊ शकतो. दुसरं म्हणजे की तुम्ही तुमच्या जेवणामध्ये जर जास्त प्रमाणात फॅटी फूड किंवा जास्त प्रमाणात सिंपल कार्ब्स घेत असाल तर पोटफुगीचा त्रास होऊ शकतो. तिसरं म्हणजे तुम्ही तुमच्या आहारात जास्त मिठाचे पदार्थ किंवा जास्त सॉल्टी पदार्थांचा वापर करत असाल तर त्यामुळे सुद्धा त्रास होऊ शकतो. आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे की आपल्या ओंजळीमध्ये जेवढं मावेल तेवढंच आपण अन्न घ्यायला हवं. नव्याण्णव टक्के लोक जास्त प्रमाणात खातात, त्यामुळे आपली जठराची जी कॅपॅसिटी आहे त्याच्या प्रमाणाच्या बाहेर जर आपण खाल्लं तर ती जठर ताणलं जातं, स्टमक ताणलं जातं आणि आपल्याला पोटफुगीचा त्रास होऊ शकतो. काही पदार्थांचं सेवन केल्यानंतर आपल्या पोटामध्ये गॅस फॉर्मेशन होतो आणि गॅस फॉर्मेशन झाल्यामुळे आपलं पोट फुगायला लागतं. तर ते पदार्थ कोणते, त्याला गॅसियस फूड असेही म्हटलं जातं. त्याच्यामध्ये बीन्स, राजमा, चवळी, मोड आलेले कडधान्य, उसळी किंवा स्प्राऊट पत्ताकोबी, ब्रोकोली, फ्लावर, वटाणे, फुटाणे असे जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये रेफिनोज नावाचं एक कंटेन असतं. आपल्या इंटेस्टाईनमध्ये असणारे बॅक्टेरिया या रेफिनोजला पचवू शकत नाही आणि त्यामुळे काय होतं, हे पदार्थ जास्त काळ ते आपल्या आतड्यांमध्ये तसेच राहिले जातात आणि तिथे फर्मेंटेशन होतं आणि फर्मेंटेशन झाल्यामुळे तिथे गॅस तयार होतो आणि आपलं पोट फुगायला लागतं. तर काही लोकांना हे गॅसियस फूड किंवा पदार्थ खाल्ल्यानंतर कोणत्याच प्रकारचा त्रास होत नाही, ते व्यवस्थित टॉलरेट करतात. जे लोक टॉलरेट करत नाहीत किंवा त्यांची बॉडी पचवू शकत नाहीत अशा लोकांना पोटफुगीचा त्रास होतो. तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे दूध आणि दुधाचे पदार्थ, डेअरी प्रोडक्ट काही लोकांना पचत नाही, पचायला जड जातात. न पचल्यामुळे तिथे फर्मेंटेशन केलं जातं. फर्मेंटेशन झाल्यामुळे तिथे गॅस तयार होतो आणि गॅस फॉर्मेशन झाल्यामुळे आपलं पोट फुगायला लागतं. चौथा घटक म्हणजे cold drink, soft drink, beer किंवा सोडा वॉटर, बबली ड्रिंक म्हणूयात, हे घेतल्यानंतर आपल्या पोटामध्ये गॅस तयार होतो. काही गॅस आपल्या ढेकराच्या मार्फत बाहेर टाकला जातो तर काही गॅस आपल्या आतड्यांमध्ये अडकला जातो आणि त्यामुळे काय होतं, आपले आतडे फुगले जातात, पोट फुगलं जातं आणि आपल्याला गॅसेस डिस्टेन्शन किंवा पोटफुगीचा त्रास होतो. तर आपण या व्हिडिओमध्ये पोटफुगीची विविध प्रकारची कारणं कोणती आहेत, कोणते आजार आहेत, कोणता आहार घेतल्यानंतर पोट फुगतं या सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, आनंदी राहा. Take care, bye.